सिडको परिसरातील छत्रपती शिवाजी चौक येथे 2 दिवसांपूर्वी घडलेल्या गुंडगिरीच्या प्रकाराने संपूर्ण परिसर हादरला होता. काही गुंडांनी एका दुकानात घुसून मोठ्या प्रमाणात तोडफोड करत दुकान मालक व तेथील कर्मचाऱ्यांवर हाणामारी केली. हा प्रकार दुकानात बसविण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाला. घटनेनंतर व्यापारी व नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्वरित पोलीस कारवाई. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कडसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकानं केवळ एका तासाच्या आत आरोपींचा शोध लावून त्यांना ताब्यात घेतलं. असं एकूण 3 जणांचा समावेश आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांच्याकडून तपास सुरू केला आहे. भीती कमी करण्यासाठी धिंड. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती व दहशत कमी करण्याच्या उद्देशाने अंबड पोलिसांनी आज सायंकाळी विशेष मोहीम राबवली. आरोपींना पोलिसांच्या ताब्यात घेऊन त्यांची छत्रपती शिवाजी चौक व आसपासच्या मुख्य रस्त्यांवरून धिंड काढण्यात आली. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. नागरिकांचा प्रतिसाद. दिंडीदरम्यान अनेक नागरिक व व्यापारी रस्त्यावर उतरून पोलिसांच्या या पावलांचं स्वागत केलं. या कारवाईमुळे परिसरात गुंडगिरी करणाऱ्यांना स्पष्ट संदेश गेला आहे आणि नागरिकांचा आत्मविश्वास वाढला आहे, असं एका स्थानिक व्यापाऱ्यानं सांगितलंय. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कडसाहेब यांनी सांगितलं की, सार्वजनिक सुव्यवस्थेला धोका निर्माण करणाऱ्या गुंडगिरी करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. नागरिकांनी न घाबरता पोलिसांशी संपर्क साधावा. निर्भिड ज्योत न्यूजसाठी आशा मोरे कर्डक, कार्यकारी संपादिका, नाशिक.